नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली सत्तर क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती बारामती जळोची अवकाली तेरा क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली आठ साठ क्विंटल किमान दर तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली एकोणसत्तर क्विंटल किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव अवकाली बावीस क्विंटल किमान दर एक हजार रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर.